पुंडलिका वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम श्री गुरुदेव दत्त ह भ प दिनकर तथा श्री दिनकर रंगराव महाडिक, मुक्काम पोस्ट इटकरे, तालुका वाळवा, जिल्हा सांगली हे मराठी अनुवादासह गात वाचत आहेत श्री शिवषडक्षर स्तोत्रम. श्री शिवषडक्षर स्तोत्रम. श्री गणेशाय नमः. ओंकार बिंदु संयुक्तं नित्यं ध्यायन्ति योगिनः कामदं मोक्षदं चैव ओंकाराय नमो नमः. जे बिंदू संयुक्त ओंकार रूपात स्थित असतात, ज्यांचे योगी जन सदैव ध्यान करतात, जे सर्व कामना पूर्ण करतात आणि मुक्तीसुद्धा प्रदान करतात, त्या ओंकार रूप शिवांना नमन असो. नमंती ऋषयो देवा नमन्त्यप्सर सांगनाः नरा नमन्ति देवेशं नकाराय नमो नमः. ज्यांना ऋषी नमन करतात, देव नमन करतात, अप्सरा नमन करतात, मानव नमन करतात, देवांचे देव असणाऱ्या अशा नकारायास नमन असो. महादेवं महात्मानां महाध्यानं परायणम महापापहरं देवं मकाराय नमो नमः. जे महान देव आहेत, महान आत्मा आहेत, जे महान ध्यान परायण आहेत, जे महापापांचा नाश करणारे आहेत, अशा मकारायास नमन असो. शिवं शांतं जगन्नाथं लोकानुग्रहकारकं शिवं एकपदं नित्यं शिकाराय नमो नमः.
शिव शांतीचे निवासस्थान आहेत किंवा शिव हेच शांती रूप आहेत, जे जगाचे नाथ आहेत, जे लोकांवर अनुग्रह करणारे आहेत, म्हणजेच त्यांचे कल्याण करणारे आहेत. शिव हेच एकमेव चिरंतन पद आहे. त्या सीकारायास नमन असो. वाहनं वृषभो यस्य वासुकीः कंठभूषणं वामे शक्तिधरं देवं वाकाराय नमो नमः. बैल ज्यांचे वाहन आहे, वासुकी नावाचा सर्प ज्यांच्या गळ्यातील अलंकार आहे, ज्यांच्या डाव्या बाजूस जे साक्षात शक्ती धारण करतात असे जे देव आहेत त्या वाकारायास नमन असो. यत्र यत्र स्थितो देवः सर्वव्यापी महेश्वरः यो गुरुः सर्वदेवानां यकाराय नमो नमः. जेथे जेथे कोठे देवांचा वास आहे तेथे तेथे सर्वव्यापी महेश्वरांचे वास्तव्य आहे. ते सर्व देवांचे गुरु आहेत अशा यकारायास नमन असो. षडक्षरमिदं स्तोत्रं यः पठेच्छिव सन्निधौ शिवलोकमवाप्नोति शिवेन सह मोदते. कोणीही जो शिवसानिध्यात म्हणजेच हृदयात श्री शिवांचे ध्यान करून किंवा शिवालयातील शिवलिंग वा शिवमूर्तीच्या समीप या श्री शिवषडक्षर स्तोत्राचा पाठ करील त्यास शिवलोकाची प्राप्ती होईल. शिवा समीप तो परमानंदात राहील. इति श्री रुद्रयामले उमामहेश्वर संवादे श्री शिवषडाक्षर स्तोत्रम संपूर्णम. याप्रमाणे श्री रुद्रयामले उमामहेश्वर संवाद रूपातील हे श्री शिवषडाक्षर स्तोत्र संपूर्ण झाले. पुंडलिका वरदे हरी विठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम श्री गुरुदेव दत्त. ओम तत्सत, ओम तत्सत, ओम तत्सत.